नाही बाई, चहासाठी जरासं बी दूध नाही ठेवलं ये ना बापा, सारं सारं इथं पडलं दिसून राहिलं. संगे, अ संगे, संगे.
मम्मी, काय झालं? काय आवाज देऊन राहिली?
नाही का हो? दुधाचं काय केलं? साराचं सारं दूध सरून टाकलं काय व? नाही, चहासाठी जरासं तर ठेवा लागत होतं आम्हाला, चहा लागते ना आल्यावर, तुला माहित नाही काय? काय केलं एवढं दुधाचं व?
मी काय काय केलं वा? काकून भूषणला दिलं आणि काकून चहा केला, सरलं असं, मला नाही माहित.
नाही बाई, का हो, पोराला दिलं आणि तिनं चहा केला म्हणून राहिली आणि सारं दूध सरून टाकलं. आणि आबाजी पहिले का हो चहा की आबाजीचं राहिलं अजून?
नाही, आबाजी झोपलेच आहे. पायटी जेवले आबाजी, त्या वक्तीपासून झोपले, उठले नाही, दुपारी नाही उठले. मी त्याला आवाज दिला, नाही म्हणे, झोपतो म्हणे. मग आताही मी त्याला अजून विचारलं की चहा पिता काय म्हणून, तर नाही म्हणते, आबाजी झोपलेच आहे, अजून उठून नाही राहिले.
नाही बी, का हो? काही बरं गिरं नाही का त्याला? बरं झालं, त्यानं आवाज दे बरं तिला, उठा म्हणा, मी ठेवतो चहा आणि जाय मला दूध दे आणू.
हा, ते तुम्ही आणून पैसे दे मला.
का हो? तुमचे जेवण घेऊन झाले दुपारचे, भांडे गिंडे व? हा, भांडे गिंडे घासून नाही ठेवले, काहीच नाही. तो काकू कुठे आहे तुई?
काकू आहे, झोपले आहे खोलीत. काका माहित नाही कुठे आहे तर. आणि भूषणले दादा घेऊन गेला दुकानात, त्याच्यासंग गेला तो.
अजून झोपलीच आहे दिवे लागण्याच्या टाइमापर्यंत? का हो, जेवली गेले होते?
आई, काकू घरीच नव्हती. लय वेळपर्यंत घरी नव्हती काकू. मग आबाजीचं जेवण झालं, माझं जेवण झालं, दादा आला, दादाही जेवला. भूषणला तो घेऊन गेला. काका आलाच नाही घरी, काका माहित नाही कुठे आहे तर. आणि मग काकू कांता काकूच्या दुकानात होती, लय वेळपर्यंत बसली होती. मग कांता काकूच्या दुकानातून आली, मग जेवली, मग झोपले. तर उठलीच नाही अजून, झोपलीच आहे. मग म्हणून तर हे दाटा गिटा पडले. आता मी म्हटलं होतं की मग मग घासून म्हटलं भांडे. मग मी अभ्यास केला. मग काकू लय उशिरानं जेवली, मग मी भांडे घासलेच नाही. आता घासून टाकतो ना मी, देतो आता घासून.
नाही बी, का हो, कांता दुकानात काय जाऊन बसली होती आणि दुकानातून आली नाही, जेवली आणि झोपली. मग पाय तिनं भांडे गिंडे नाही घासले नाही. माय बाई, सांगा तर स्वयंपाक पाणी तर करतच नाही बाई. हा, येऊन तिला तर चांगले 8 दिवस होऊन राहिले ना, 8 दिवस कायचे जास्त होऊन राहिले. हा, एका कामाला हात नाही लावून राहिली ना, घरातलं ना बाहेरचं ना कोणतं. हा, स्वयंपाकही करून नाही राहिली, काहीच नाही करून राहिली ना, एक कप चाय नाही करून घेऊन राहिली. हा, नीरा बसली राहते. आणि आज कांताच्या दुकानात जाऊन बसली होती. काय गेली होती बाबा दुकानात आणि आली आणि जेवली आणि झोपली. नाही बाई बाई बाई. जाय उठ बरं तिला, काय म्हणते पाय बरं.
काय झालं? चहा झालाच नाही वाटतं अजून, काय गोष्टीच करून राहिली. आबाजी उठले ना? हा, चहा दे ना. ठेवलं मांडलाच नाही त्यात अजून, चुलच नाही पेटवली.
बापा, कायचा चहा करू? हा, आताच तर आली मी घरी, थांब ना आता. दूध नाही काही नाही, कायचा चहा करू तेच विचारून राहिली मी तिला. दुधाचं काय केलं म्हणून एवढ्या मोठ्या पोरगं पेलं म्हणते आणि पोराच्या मायनं चहा करून पिली म्हणते. आबाजी नाही त्यांना एकटीनं चहा करून पिली आणि झोपली आता महाराणी. आणि जा तिला उठ बरं, उठू तिला पाहतोच आज.
आता राहू दे ना, कायला वाढून राहिली आता. सांगू जाय बाई, जाय दूध घेऊन ये बरं. हे घे पैसे घे, तिचा गिल्लास घे आणि जाय दूध घेऊन ये.
हा, मी आणून देतो आई दूध.
हे बाई, आता काही म्हणू घेऊन नको, राहू दे आता. हां, किती दिवस आहे आणि काय आहे, चालले जातील ते. आणि त्या पोरासाठी घे ना जरासं जास्तीचं दूध घेऊ उद्यापासून, सांगून ते दूधवाल्याले, जरा नाही तर मग जास्तीचं दूध मागून घेत जाय. माझ्याच लक्षात नाही आलं तर ते लेकरं, ते शहरातले लेकरं लागते ना दूध गीत. आता काही म्हणून घेऊन नको, पेटभर चूल मांडच्या मांड, तोपर्यंत संगी दूध आणते.
का हो? मी काय म्हणून राहिली, आता किती दिवस झाले हो यायला येऊन? हा तुम्ही विचारलं का त्याला त्याचा धंदा पाणी कसं काय कुठं काय काम गेम करते? एवढ्या सुट्ट्या भेटल्या गेले? हा काम आहे का नाही आहे? त्या पोराची शाळा गिळा लागलीच नसेल काय आता? इकडे तर सगळ्याच्या शाळा सुरू झाल्या. हा किती सुट्ट्या होत्या बापा त्याला, आणि काही जायचं नाव नाही काढून राहिले, जाते नाही जात, कसे काय आले काय विचारलं हो तुम्ही तुमच्या भावाला?
हे पाय, मी त्याला विचारलं, हां विचारलं मी त्याला, एक खेप नाही चांगलं 2-3 खेपा विचारलं, पुरं काही तर सांगत नाही, पुरं सांगून नाही राहिलं. आता माझ्या जरासं काहीतरी लक्षात येऊन राहिलं का याचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, याची अडचण आहे काहीतरी, आता सांगून नाही राहिलं ना. आता विचारन मी त्याला बरोबर विचारतो.
असं तुम्ही काही त्याला काही अजून विचारलं नाही म्हणून राहिले. हा मी तुमच्या भरोश्यावर बसली होती. आम्हाला सांगा ना, आता पण त्यांनी त्याला विचारून विचारून मग काय केलं असतं. असं अजून काही विचारलं नाही. थांबा आता तुम्ही नका विचारू, आता मीच तिला बोलतो. आणि पाहिले काय भांडे गिंडे पाहिले काय? हा मी सरा स्वयंपाक पाणी करून गेली होती, तर पोरीनं कपडे गिपडे धुतले, आबाजीला वाढून दिलं, शाळेत जाते ते पोरगी, शाळेतून आली. हा तिने वाढून गिळून दिलं, जेवण झाले. ते म्हणे म्या काकूसाठी थांबली होती म्हणे. ते कांताच्या दुकानात जाऊन बसली ती म्हणते ना, दिवसभर कांताच्या दुकानात होती म्हणते. काय गेली असं नाही कांताच्या दुकानात जाऊन बसायला? हा कायच्या गोष्टी केल्या बापा येईन. आता कांताच्या दुकानात जाऊन बसली म्हणून राहिली, मग आली म्हणे जेवली. हे पाहिलं का हे भांडे गिंडे सारं खरकट, हा त्या कढईवर झाकण नाही, ते टोपलं पा, ते पोह्याचं टोपलं पा, हा तो कपडा पा कुठं आहे, त्याचं झाकण पा कुठं आहे, हा हे कोणती पाई होय बापा हे? झोपली ते अजूनही. हा देवी लागणी झाली, आपण वावरातून आलो ते अजून झोपलीच आहे म्हणते. थांबा आता तुम्ही काही बोलू नका, तिला उठवतो मी आता. हा मीच विचारतो तिला आज.
पाय आता आता काय भांडण काढतं काय? हां भांडण काढतं काय तू आता? मला वाटते बुढेबाची तब्येत नाही चांगली आहे काहीतरी, ते मला दिसून राहिलं काहीतरी, जरा हेच दिसून राहिले ते. हां झोपलेच होते म्हणे ना, मी त्याला आवाज दिला तर मला म्हणे मग उठतो म्हणे. मग त्याला म्हटलं चहा घ्या घेतला काय, तर नाही म्हणे. मी उठवलं त्याला, उठून बसले आता, कर ना चहा घ्या पहिले. हां भांडणं गिंडणं नको करू, ते राहू दे, काही तिला विचारू नको, मी विचारतो ना, मी पाहतो मग.
मी चाय करतो, मी स्वयंपाक करतो, सारं करतो मी. हा ठेवतो मी, संगी आली की तिला सांगतो मी, आता ठेवून देतो चहा घ्या देते मग ते. मला पहिले तिच्याशी बोलू द्या आता, लय झालं तिचं. हे काय बाबा हे? हा मी पार्टी गेली त्या वक्ती ते झोपलीच होती. हा म्हणजे ती पांघरूनच माझ्या संग बोलली ते, तिला मी सांगितलं चालली म्हणून, आणि आता आली तर अजूनही झोपलीच आहे. हे आलेच कायले मला सांगा तुम्ही, हे आले कायले? हा काय यायच्या मनात, कशासाठी आले? आणि तुमचा भाऊ कुठे आहे आज? दिवसभर घरी नाही म्हणणं, जेवायला नाही आला म्हणे ना. संगीने मला सांगितलं ना, जेवायला नाही आला म्हणे काका, कुठं आहे काय आहे? कुठं फिरून राहिला तो, काय करून राहिला गावात? हा काही तुम्हाला आहे का खबर? हा पहा ना जरासं काय करून राहिला काय नाही, काय होऊन राहिलं. हा निरा हिंडून राहिला म्हणते, बाई तिथं जाऊन बसते तर माणूस कुठे हिंडून राहिला चाललं काय? तुम्ही पहा जरासं लक्ष द्या.
असं जेवायला नाही आला म्हणते, कुठं गेला आले कसं, कुठं फिरून राहिला? वावरात नाही आला तो आज, वावरात येतो म्हणे मला, म्हणे आला नाही की वावरात आहे.
नाही बाई तुम्हाला कसं सांगा बापा, समजते की नाही हो तुम्हाला काही? हा मागचे दिवस पुढे आणता काय आता अजून? कुठे हिंडून राहिला, काय करून राहिला, कुठं काड्या लावून राहिला, आग लावून राहिला, पाय ना. आता आला की सारा विचार बरं त्याला. हा काय आहे काय नाही त्याच्या मनात, काय चाललंय बाप्पा, कायच्यासाठी आला? हा सुट्ट्या गिट्ट्या किती दिवस आहे काय? तुम्ही नसून विचारत तर मी विचारतो आता, मी सारं विचारतो तिले, आताच विचारतो मी, माझ्याकडून राहून राहिलं नाही जाऊन राहिलं बापा. आता हे काय वय? हा कुठे हिंडून राहिला, भेवच लागते ना. हा कुठं काय करून राहिला, कुठे हिंडून राहिला? हा आणते काय अजून कोठे खसाची? हा कसा गेला घरातून माहित नाही काय? हा गेल्यापासून मग एकदा नाही अजून ती सापडली नाही ना.
ज्या दिवशी तो गेला त्या दिवशीपासून माझ्या घरात मई एकदा सापडली नाही. सारं घर पाहिलं, सारं पाहिलं. हा मी आता भीती ती उखडूनही पाहिलं, म्हटलं ते उंदरांनी नेली असं. हो पण पेटीतली कशी नेईन, कशी नेईन पेटीतली? नाही सापडली ना शेवटी, अजून नाही सापडली. आणि आता हा आला एवढ्या वर्षानं, हा बायको पोरग सारं घेऊन आला. कुठं आहे तो? दिवसभर आला नाही तो म्हणते घरी आज. पहा जरासं, हा लक्ष घाला बाप्पा. काय होय माहिती निरा माणसाला म्हणजे काही हेच नाही आहे निरा. आता कुठे जरासे चांगले दिवस आले, हा सारं बरोबर होऊन राहिलं, आला हा अजून टिकोजी.
काय आता तू कल्ला कायला करून राहिली? हां, कल्ला कायला करून राहिली? ऐकून गिकून भांडण नाही होईन ते. हां, तू म्हणून राहिली एकदा नेली, हे ते पाहिलं काय आपण? पाहिलं का डोळ्यानं त्यांना नेली म्हणून? तू कल्ला कायला करून राहिली? हां, जराशी आरामानं बोल ना. कल्ला करून म्हणजे भांडण करते का तू? सांग बरं आता.
नाही बाई बस बापा, तुमच्या समोर हात टेकले बापा, हात जोडले मी तुमच्या समोर. काय होय माय लग्न झाल्यापासून पाहून राहिली. अहो काही तुम्हाला समजून नाही राहिलं का? तुम्ही समज म्हणजे काही नाटक करून राहिले न समजण्याचं? हा तुमचा भाऊ तुम्हाला माहित नाही काय कसं आहे म्हणून? हा तरी म्हणून राहिलं अजून बोलूच नको म्हणून. हा किती दिवस बोलून नाही हॉटेल आहे का हे? हॉटेलातल्या सारखे राहून राहिले ना निरा. हा खाणं झोपणं, खाणं झोपणं. हा एका कामाला हात नाही लावून राहिली ते. आली ना आता सून होई ना ते घरची. हा मग कायसाठी आले ते? आले कायच्यासाठी?
तुला सांगून राहिलो मी, पाहतो म्हणून राहिलो ना, पाहतो ना मी, बोलतो ना. का भांडणच करायला लागते काय? बोलतो ना मी, बोलतो मी.
मलाच बोला तुम्ही, मलाच बोला ना, मलाच बोला. हा सारा तुम्ही माझ्यावरच काढा. हा असं त्याला आता आता ते तुमच्या भावाला तर म्हणता काय मग त्याला का ती बायको अशी कशी झोपली म्हणून? हा आणि तू कुठं होता आणि काय होता? कालही पाहिलं ना मी का काल तर निरा हा धुरा आणि तो धुरा आणि हा कोणाचा होय आणि तो कोणाचा होय आणि किती एकर आहे काय विचारून राहिला होता तो तुम्हाला? हा वावराचं काय विचारून राहिला होता?
हा, ते मलाही वाटलं का तो काल मला वावरात विचारून राहिला होता, हे किती एकर आहे, तिकडचं किती एकर आहे, हां हे कुठपर्यंत आहे, मग इथून मग हे हे दुसऱ्याचं होय काय, हां आणि मग इथून आपलं कोणतं होय अजून, तुम्हाला काल विचारून राहिला होता.
मग काय सांगितलं मग तुम्ही त्याला?
त्याला माहीत होतं ना 4 एकर आहे म्हणून, म्हणून तो मला म्हणे का मग हे मंदातलं कोणाचं होय म्हणे. त्याला म्हटलं नाही हे आपलं नाही म्हटलं, तर मग तो म्हणे हे तर आपलंच होतं म्हणे. म्हणून तो विचारलं ह्या धुऱ्यापर्यंत हे तर आपलंच होतं म्हणे. मग त्याला म्हटलं की हे इकलं म्हटलं, आईच्या बिमारीत पैसे पाहिजे होते, तर मग हे मंदातलं हे इकून टाकलं म्हटलं, आणि मग हे हे बाजूचं लागूनचं हे आपलं होय म्हटलं, आणि हे इकडचं आपलं होय म्हटलं, असं सांगितलं मी त्याला.
नाही बे का हो, विचारपूस करायला आला होता. हा पाहून राहिली ती ना, मी पाहून राहिली ती. एका कामाला हात नाही लावला होता ना. हा झाडाखाली बसला आणि उभा होता साहेबासारखा. हा ह्या धुऱ्यापर्यंत त्या धुऱ्यापर्यंत जाऊन आला, तिकडून तिकडे जाऊन आला. का हो? काय पेरलं आणि काय नाही, मागच्या वर्षी काय पेरलं आणि किती झालं, हा भाव काय होता, सारं विचारून राहिला होता ना. पाहिलं ना मी, ऐकलं ना. हा अजूनही तुम्हाला समजूनच राहिलं का बापा? हा जराशे जागे व्हा, डोळे उघडा आता, लय झालं आता.
पाय आता विचारणार नाही काय? आता एवढ्या वर्षानं तो घरी आला, विचारलं त्यानं, आता त्याच्यात काय मग आता? हा का तो काय काय हे करून राहिला काय? तू तर बस बा, कायच्यातही तुला म्हणजे निरा हेच दिसते. हां, देतं काय चहा देतं काय की जाऊ आता तिकडे जाऊन बसतो मी. मांड बा, तुला वाटून त्या तिथे चाललो मी आता.
बसा तुम्ही जाऊन बसा, मी चहा घ्या आणतो. जा बसा तुम्ही तिकडे. संगू अवे ते भांडे घेऊन हो इकडे, घासून टाकतो मी. आण बरं सारं तिकडचं. चहा पाणी झालं की मला आवाज नाही दिला चहा प्यायसाठी. संगू, अ संगू, मला चहा देवा.
आली काय महाराणी? झाली वाटते हिची झोप. काकू चहा तर नाही, आता चहा सरला, मी तर भांडे धुवून राहिली. नाही बी, माझ्यासाठी चहा नाही केला काय वा? भांडे मग घासो, मला दे मग एक कप चहा करून. नाही बी, आता ते भांडे घासून राहिली म्हणून राहिली ना, मग घे ना तू चहा करून. सांग आता एक कप चहा नाही होत का तुझ्या इकडून? जा ना घे ना करून. नाही मी आता एक कप चहा मागून राहिली करून तर बापा बापा तोंड पाहायचं केवढं वाकडं झालं. कोणाला म्हणून राहिली हो तू? कोणाला म्हणून राहिली? हा तोंड वाकडं झालं इकडे कोणाला म्हणून राहिली हो तू? बापा बापा मायावर काय मला काय माया काय मारता का मला? भांडता का माझ्या संग? आम्ही जास्त मागून राहिली, काय मागून राहिली मी? नाही बी का हो? हा मला समजून राहिले तुम्ही आता बोला ना, बोला ना आता. कुठे गेले तुम्ही आता? बोला ना आता. हा, मी काही म्हणून नाही राहिली, मला फक्त चहा पाहिजे होता, मी फक्त चहा मागायला आली होती. चालली मी माझ्या खोलीत. हा नका दे चहा, नाही नसेल तर नको देऊ, नाही पाहिजे मला चहा, राहू दे. हा नाही बी चालली म्हणते माझ्या खोलीत. का हो? खोलीत जेवण जेवण आणून द्यायला लागते का मग तुला? हॉटेल होय का हो हे? घर होय नाही हॉटेल होय का? तू का हॉटेलात राहून राहिली का? हा म्हणजे खोलीत चालली तू आता नाही हो? स्वयंपाक पाणी गिनी काही नाही. मग काय तुला काय खोलीतून अजून आवाज द्यायला लागेल जेवासाठी का? ताट देऊ तुला आणून तिथं महाराणी? हा जाय बी जाय खोलीत बस, तुला आम्ही आणून देतो ना, आम्ही आहे ना तुझ्या हाताखाली काम करणारे, मी आहे, माझी पोरगी आहे. हा आणून देतो आम्ही तुला, स्वयंपाक गिपाक करतो आता मी आता झाली वावरातून, आता स्वयंपाक गिपाक करतो आणि तुला आणून देतो मग. हा महाराणी होई ना तू.
कायले भांडून राहिले रे, कायले कल्ला करून राहिले? वंदना बाई कायले कल्ला करून राहिली व?
बाजी पहा ना तुम्ही आता मला सांगा आता तुम्ही, हा येऊन किती दिवस झाले इले आता हे सुनवारी होईना हे घरची. हा मग आता मी तर वावरात जातो, ते पोरगी शाळेतून आली म्हणते, आल्यावर तिनं सारे कपडे गिपडे धुतले का हो? काली ना तिच्या बॅगेतले कपडे काढून दिले म्हणते त्या धुवासाठी. हा मै पोरगी काहीतरी नोकरानी होय का हो? हा तिच्या लहानशी पोरगी ते, हा सारे कामं करते ना ते, मी वावरात गेल्यावर माझ्याकडून होते तेवढं मी करून जातो, उरले वय सारे कामं करते ते शाळेतून आल्यावर. आणि तू बिचारे हा जेवली म्हणतं, अहो ते झाकलं नाही ना त्या बरोबर, पाय ना जाऊन पाय ना स्वयंपाक खोलीत जाऊन पाय बरं. हा ना त्या पोळीवर झाकण आहे ना कढईवर झाकण आहे, आणि जेवली तर तो इथं ताटही धुतलं नाही हो. हा ते पोरगी भांडे घासून राहिली ना आता दुपारचे तुझ्या जेवायचे. हा हे असं म्हणजे हे कोणतं राहणं आहे तुझ्या हे घरात? हा तू आली कायच्यासाठी काय होय हे? हा घर समजत नाही का तू? तुझं घर नाही होय का हे? हा जर तुझं घर होय तर मग कामं नाही करायला लागतील का हो? हा स्वयंपाक पाणी गिनी, हा तू काय बाई होय का कोण होय बापा तू? का हाटेलाच राहून राहिली? हा आणि आम्ही काय म्हणजे काय तुझ्या हाताखालचे नोकर होय काय तुझ्या कामं करायसाठी? हा आता तुला एक कप चाय करताना होऊन नाही राहिलं तुझ्या इकडून. दुपारी ते केला म्हणते त्याच्या एकटीनं चहा करून पेली, आबाजीला दिला नाही का हो? मग आबाजीला काऊन नाही दिला अर्धा कप चहा? हा झोपले होते ते, उठून तिला चहा घ्या काऊन नाही दिला? हा एकटीच पेली ना अजून जाऊन झोपली. आणि आता अजून आली महाराणीसारखी ऑर्डर देऊन राहिली, चहा दे म्हणून राहिली आणि चालली म्हणून राहिली माझ्या खोलीत. हा का तुला काय तर जेवायला देऊ का आम्ही? काही कामं धामं काही नाही. नाही मला काय माहित त्याला चहा पाहिजे म्हणून. हा मी त्याला बाबूला दूध दिलं आणि जरासं नाही चहा केला. बापा बापा एवढासा चहा पेली तर माय बाई पाय केवढं बोलून राहिली मला माय बाई. हा अर्धा कप चहा पेली तर माय बापा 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 एवढं बोलायला लागते लगे.
नाही हो, मी तसं नाही म्हणून राहिली ना बापा. जेव ना तू, जेव, चहा पे. हा तर तू एक कप चहा त्या पोरीला करून मागून राहिली. कोण होय हो तू? हा तू कोण होय? आणि त्या पोरीला तू कामं काऊन सांगून राहिली? हा चहा करून मागून राहिली, ते भांडे घासून राहिली, ते सांगून राहिली ना. हा तर तू चहा पिऊन झोपली होती म्हणून त्या चहा नाही ठेवला. हा मी आता म्हटलं होतं तुला उठवतो म्हणून. हा पण हे मला म्हटलं काय लय उठवतन, काय लय तिला आवाज देतन, राहू दे, भांडतं काय ले. हा पहा ना आता, पाह. हे पहा, तुमच्यासारखे कामं माझ्याकडून काही होणार नाही. मी काही असे कामं केले नाही. हा हे घरागिराचे कामं माझ्याकडून मला ते चुलीवर स्वयंपाकही नाही करताय, जास्त नाही करता आला मला. हा जास्त चांगला झाला नाही माझ्या बापा. त्या चुलीवर तर होते का माझ्याकडून? मला नाही जमत ते. हा चुलीगिरीचे कामं मला नाही होत, माझ्याकडून नाही होत. नाही, चुलीचे कामं गिमं होत नाही म्हणते, घरागिराचे म्हणते. बरं आता तुला विचारतोच बाई, विचारलं नसतं मला हे म्हणे सारे तू विचारू नको, असं नको तसं. आता तुला विचारतोच मी. हा तुम्ही आले कसे काय? हा कसे काय आले तुम्ही? आणि त्या पोराची शाळा गिळा काही आहे की नाही? कायचं काम करते? हा याचा भाऊ काय काम करते तिकडे, काय नाही? हा कुठं राहून राहिले तुम्ही? आणि सुट्ट्या गिट्ट्या किती दिवस आहे, काय आहे, कसं काय सांग ना. आणि सांगूनच नाही राहिले, तोही नाही सांगून राहिला आणि तोही नाही सांगून राहिले. सांग बरं आता, आता इथं सारेच जण आहे, सांग बरं आबाजी, विचारा बरं येईल.
काय विचारतो काय विचारतो, माझ्या लय गोष्ट लक्षात येऊन राहिल्या. ह्याच तर गोष्टीचं भेव होतं. तेच गोष्ट आली बापा, तेच गोष्ट आली समोर. मी दिवस रात्री ह्याच तर गोष्टीचा विचार करून राहिलो. काय विचारू मी आता तिला? वंदना का काय रे तू हे करून राहिली? हा काय कल्ला करून राहिली? येऊ दे ना त्याले, येऊ दे, मी विचारतो ना. तिला विचारून काय फायदा? मी त्याला विचारतो ना, सारे विचारतो मी. तू शांत होय बरं, जा बरं, जा स्वयंपाक गिपाक करा. हा तू आता हे नको करू, मी विचारतो त्याला आल्यावर.
हा हो विचारा ना, विचारा त्याला विचारा आणि इले विचारा. हा आज दिवसभर घरी नाही आला म्हणते ना. हा कुठे हिंडून राहिला काय गावात? घरी नाही आला म्हणते ना, जेवायला घरी नाही आला म्हणते ना. हा विचारा, विचारता म्हणजे काय झालं? तुम्ही नसून विचारत तर मी विचारतो, इथंच बसली राहतो मी आता. येऊ द्या त्याला, येऊ द्या, आणि तुम्ही बसा इथंच. हा विचारतोच मी आज. हा विचारा ना, विचारा. मला काय विचारून राहिले? हा मला घेऊन आले, मी आली, मला काय करायला लागते? हा विचारा तुमच्या भावाला. विचारतो ना, विचारतो हो, सारं विचारतो, तुला विचारतो आणि त्याला विचारतो, सोडतो काय? हा आल्यापासून मी लय तुमची गंमत पाहून राहिली हो. हा गंमतच पाहून राहिली, साऱ्या गोष्टी माझ्या लक्षात येऊन राहिलं. तुला काय वाटून राहिलं? हा आम्ही काय गावातले माणसं म्हणजे आम्ही काय अडाणी आहे, मॅट आहे का हो आम्ही? हा आम्हाला काही डोकं नाही काय? सारं समजून राहिलं आम्हाला. हा तू भांडे गिंडे सारं घेऊन आली आणि म्हणून राहिली का शाळा नाही, सुट्ट्या आहे, असं आहे तसं आहे. हा ते पोरगं म्हणून राहिलं का नाव काढलं म्हणते शाळेतून. हा सांगून नाही राहिली, खोटं बोलून राहिले आमच्या संग. हा येऊ दे तुझ्या नवऱ्याले, थांब तू इथं जाता. हा विचारतो ना मी, विचारत नाही तर का भेतो काय होतं? ए पा आल्यापासून मी तुमच्या संग एक शब्दही नाही बोलली. बोलली का मी? नाही बोलली. हा काय विचारायचं आहे काय नाही तुमच्या भावाला विचारा. हा माझ्या संग बोलायची गरज नाही.
वंदना तू भांडू नको बरं, भांडू नको तू. हा तू मला सारं समजून राहिलं, आल्यापासून मी पाहून राहिलो ना. हा तू खोटंच बोलून राहिला ना. आल्यापासून त्यानं सांगितलं काय अजून? हा काहीच नाही सांगून राहिलं ना तो. नाही त्याला विचारलं ना भांडे गिंडे पहिले त्यानं घरात आणलेच नाही, त्या बाहेर ठेवले, वट्यावर ठेवले त्यानं भांडे. मग दिसले ना मला मी बाहेर गेल्यावर, मग मी त्याला विचारलं का रे हे भांडे गिंडे, तर मला म्हणे जास्तीचे आहे म्हणे, ते पाहिजे नाही म्हणे, म्हणून घेऊन आलो म्हणे. हां आणि आल्यापासून पाहून राहिलो ना मी, पाहून राहिलो ना. आता किती दिवस झाले अजून काय त्याची काय सुट्ट्या गिट्ट्या काय? त्याला मी दोन खेपा विचारलं ना, काम कुठं करतो, कसं आहे, काय आहे, किती दिवसासाठी आला.
सांगून कुठं राहिला तू? हा सांगून नाही राहिला ना, माझ्या लक्षातून राहिलं. तू थांब, तू हे नको करू, काही नको करू तू. हा बोलतो ना मी, बोलतो. तुला भरोसा नाही काय माझ्यावर? हा मी बोलतो त्याच्या संग. हा बाप आहे ना मी त्याचा, माझ्यापेक्षा जास्त त्याला कोण ओळखते? हा मी पाहतो सारं. जा बरं जा, स्वयंपाक पाणी करा. हा पाहतो मी, तो आल्यावर मी बोलतो त्याच्या संग.
माय बोला ना बापा, बोला ना. मला काय भांडण करा वाटून राहिलं काय? आता मी त्याला तिला मी चालली होती उठवायला, म्हटलं अजून झोपलीच आहे. हा ते सारं रंधानं तसंच पडलं होतं, घनानं भांडे पडले होय, तिचं ताट तसंच पडलं खरकट. मी चालली होती तिला उठवायले, हे म्हणे मला, म्हणे काय भांडतं म्हणे, राहू दे म्हणे, बोलू नका. मग मी नाही बोलली ना. हा मी चहा करून घेऊन आली इकडे. आता बसली होती तर चहा ते एक कप चाय करून घेत नाही म्हणते. हा बाई होय का कोण होय, काय समजून राहिली ते आपल्याला? हा दोघांच्या दोघंही नवरा बायको आपल्याला काय मॅट समजून राहिले काय? हा बोला तुम्ही, बोला, बोलाच लागते, बोलल्याशिवाय होणार नाही आता. कायच्यासाठी आले, कसे आले, काय आले? हा हिंडून राहिले गावात इकडे तिकडे, काले वावरात आले पाहिलं ना? हा हे वावर कोणाचं होय, ते वावर कोणाचं होय, इकडचं कोणाचं होय, आपलं कुठपर्यंत आहे, लय चौकशी सुरू होते आबाजी. हा मला काही बरोबर नाही वाटून राहिलं बरं, मला बरोबर नाही वाटून राहिलं. तुम्ही म्हणाल कशी बोलून राहिली म्हणून. हा मी काही म्हणजे त्याची काही दुश्मन नाही मी त्याची. हा पण मला बरोबर नाही वाटून राहिलं हे. हा जे आपण पाहिलं, जे भोगलं, मी तुम्हाला सांगून राहिले, तुम्ही बोला त्याच्या संग. हा आता बिलकुल हे नका करू, जे बोलायचं स्पष्ट बोला. सारे विचारत येईल कुठं काम करते, काय करते, तिथं काय केलं, काय दिवे लावून ठेवले, हा काऊन आले ते, कसे काय आले, हा कधी जाते, काय जाते, सारं विचारा. माझ्यासमोर विचारा, मी इथंच बसतो, माझ्यासमोर विचारा तुम्ही.
सो सो पाहतो ना, पाहतो पाहतो मी सारं विचारतो, तुम्ही काळजी नका करू, मी सारं पाहतो. मी आहे ना, हा मी आहे, मी पाहतो सारं. वंदना जाय बरं, आबाची तब्येत नाही चांगली आहे आज पहिलेच तर. जा कर बरं स्वयंपाक गिपाक कर बरं, भूक लागली ना, जा कर बाई, जाय हो बाई, करू लाग बरं आईले, जाओ जा बरं दोघी जण स्वयंपाक गिपाक करा.
हो करतो मी, स्वयंपाकही करतो आणि सारंच करतो, पण या खेपीनं मी तुम्हाला सांगून ठेवून राहिली. हा या खेपीनं मी बिलकुल चुपचाप बसणार नाही. हा तुम्ही नाही बोलले तर मी बोलल्याशिवाय राहणार नाही बरं, सांगून राहिली मी आता. हा आता नाही मी चालून घेणार. लय झालं बापा, लय झालं. हा लय चुपचाप बसली मी. हा सारं डोळ्यासमोर होत होतं तरी मी चुपचाप बसली. हा मग एकदा नाही गेली तर गेलीच गेली ना, सापडली नाही ना अजून, अजून नाही सापडली. कुठं घरातून कुठं झाली, कुठं गेली, हा कोण नेली घरातून? हा सारेले माहित आहे, मला बोलायला नका लो तुम्ही. हा जर मी बोलायला लागली तर मग पहा मग, हा मग म्हणू नका मला काही.
काय करू आता, हा नसतं डोक्याला त्रास आहे ना, हा नसतं डोक्याला त्रास आहे आता, काय करू आता.